आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मध्यविधानसभा विभागाच्या वतीने सिव्हिल हॉस्पिटलमधील रुग्णांना व रुग्णाच्या नातेवाईकांना पोषक आहाराचे वाटप. राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त जनविश्वास सप्ताह निमित्त जिल्हाध्यक्ष संतोष पवार व कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या मान्यतेने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर मध्य विधानसभा विभागाच्या वतीने सिव्हिल हॉस्पिटलमधील रुग्णांना व रुग्णाच्या नातेवाईकांना पोषक आहाराचे वाटप करण्यात आले. जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, महिला आघाडी शहर अध्यक्ष संगीता जोगदनकर, कांचन पवार, अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष अमीर शेख, वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख बसवराज कोळी, सोशल मीडिया विभाग शहराध्यक्ष वैभव गंगणे, तन्वीर गुलजार याच्या शुभहस्ते रुग्णांना व रुग्णाच्या नातेवाईकांना पोषक आहाराचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे यशस्वीतेसाठी जाकीर शेख, इस्माईल गोगी, अलिस्लाम आबादी राजे, मिजन फुलारी, सलमान शहापुरे, अहमद शेख, समीर शेख, संजू, राजू जानवेकर आदी उपस्थित होते.